आता थोडी थोडी टुटी फ्रुटी टाकून घेऊया. आता यामध्ये आपण दूध आणि मँगोची प्युरी टाकून घेऊया. यामध्ये आता व्हॅनिला आईस्क्रीम एक एक चमचा आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तुमच्याकडे तुम्ही टाकू शकता. यामध्ये आता टुटी फ्रुटी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ड्रायफ्रुट्स, त्यानंतर मँगोचे छोटे छोटे काप आहे. याच्यात झुळझुळ दिसायला.
आता आपण लगेच ग्लास भरा घेऊया. सुरुवातीला आपण जे आंब्याचा पल्प काढला होता ते आपण ग्लासला लावून घेऊया. आईस्क्रीम घ्यायचे आहे. आता दूध आणि मँगो पल्पची प्युरी टाकून घेऊया. त्यानंतर मँगो पल्प आपल्याला या घ्यायचे आहे. शकता जबरदस्त अशी आपली मँगो मस्तानी रेडी झालेली आहे. घरच्या घरी अगदी 5 मिनिटात मँगो मस्तानी करून खाऊ शकता. तर तुम्हाला आमची रेसिपी नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला डेअरीचं दूध लागणार आहे, अर्धा लिटर घट्ट आहे. आता आपण यातलंच 1 कप भर दूध आपण काढून घेऊया कस्टर्ड पावडर मिक्स करण्यासाठी आणि बाकीचं दूध आपण तापवायला घेणार आहोत. आता या ठिकाणी मी दूध तापवायला ठेवलेलं आहे. दूध तापेपर्यंत आपण आता कस्टर्ड पावडर मिक्स करून घेऊया, जे की आपण काढलं होतं थोडंसं त्या दुधामध्ये. आपल्याला अर्धा लिटरसाठी 2 चमचे कस्टर्ड पावडर लागणार आहे. तुम्हाला जर जास्तच घट्ट हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा वाढवला तरी चालेल. आपण पूर्ण याच्या गुठळ्या मोडून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे पावडर, बिलकुल गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये.
आणि त्याच्यानंतर कस्टर्ड पावडर दूध आपल्याला त्यामध्ये घ्यायचे. शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला अर्धी वाटी साखर लागणार आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. गोड हवं असेल तर गोड जरा जास्त टाकायची साखर. आता यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर करून घ्यायचा आणि सारखं एकजीव करत राहायचं आहे. यामध्ये देखील गाठी होऊ द्यायच्या नाही. बघू शकता एकदम दाटसर आपलं दूध झालेलं आहे. आपल्याकडे अचानक नवीन पाहुणे वगैरे आलेले असतील तर नवीन काय करायचं म्हटलं तर हे कस्टर्ड फ्रूट एकदम सोपं आणि कमीत कमी वेळामध्ये असं कस्टर्ड फ्रूट तयार होतं. बघू शकता एकदम दाटसर असं आपलं कस्टर्ड मिल्क तयार झालेलं आहे.
आवाज येतोय का कमेंट करून नक्कीच सांगा.
आता आपण असंच हे थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करूया. बघू शकता आपलं कस्टर्ड मिल्क तयार झालेलं आहे, एकदम दाटसर आणि घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला ॲपल टाकून घ्यायचं आहे, अर्धा कट केलेला ॲपल आहे. त्यानंतर अंगूर आहेत आपल्याला, ते देखील यामध्येच टाकून घ्यायचे आहेत. आणि एक कट केलेला चिकू आहे. यामध्ये तुम्ही काळे अंगूर देखील टाकू शकता. आणि यामध्ये थोडेसे टरबूजाचे काप आहेत, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर शेवटी आपल्याला मध्ये केळी टाकून घ्यायची आहे, छोटे छोटे काप केलेले. त्यानंतर डाळिंबाच्या बिया टाकून घ्यायच्या आहेत. आपलं कस्टर्ड फ्रूट तयार झालेलं आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया.
आपलं क्रीमी आणि टेस्टी असं कस्टर्ड फ्रूट तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
What's always in your bag? Juicy skin in a jar. Top hydration hack? Drink water, but also wear it. Neutrogena Hydro Boost with hyaluronic acid, now boosted with electrolytes for weightless hydration that goes deep. All the juice your skin needs.
नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सध्या दुपारची वेळ आहे आणि बाहेर एकदम कडकडीत असं ऊन पडलेलं आहे. तर आपण आज कडकडत्या उन्हामध्ये पोटाला थंडावा मिळण्यासाठी आज Mango lessi तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आता बघूया. तर इथं या ठिकाणी आपण 2 ग्लास दही घेतलेला आहे, 2 मँगो घेतलेले आहेत, 1 वाटी साखर आहे आणि अर्धी वाटी दूध आहे. तर सुरुवातीला आपण मँगोची प्युरी तयार करून घेऊया. ज्या प्रकारे आपण रस करतो आंब्याचा त्याप्रमाणे आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे अगोदर. बघा, अशा प्रकारे मी मँगो पल्प काढून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेऊया. यामध्येच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. यामध्ये दूध टाकायचं. आता यामध्ये आपल्याला आईस क्यूब्स टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये आईस क्यूब नसतील तर मग थंड पाणी टाकलं तरी चालेल. Mango lessi घट्ट, जास्त पातळ नसते, त्यामुळे जास्त घट्टच ठेवायची आहे. तर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. बघू शकता, एकदम दाटसर आपली लस्सी तयार झालेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया.
काय चाललंय?
असं आहे बघा ते शिक्षक नाही का
ते साडेबारा आहे का ते दूध आहे
एक साईड आहे त्याची बायको म्हणते.
हम्म. हा. जिल्हा परिषदला आहे वाटतं ते. जिल्हा परिषद.
बघू शकता आपली Mango lessi तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये ही लस्सी तयार होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळते त्याप्रमाणे जबरदस्त अशी आपण Rajbhog ice cream तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आईस्क्रीम बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी आधीच तापून थंड केलेलं आहे. आता आपण यातलं अर्ध दूध खवा बनवण्यासाठी काढून घेणार आहोत. आता हे जे अर्ध लिटर आपण दूध काढलेलं आहे याचा आपल्याला आता खवा बनवून घ्यायचा आहे आणि हे अर्धा लिटर आपल्याला तापवून घ्यायचं आहे. आता खवा बनवण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिट लागणार आहेत. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला हा खवा बनवून घ्यायचा आहे आणि सतत आपल्याला दुधाला ढवळत राहायचं आहे आणि बाजूने आलेली साय आपल्याला यामध्येच मिक्स करून घ्यायची आहे. बघा, जवळपास 5 मिनिट होत आलेले आहेत. आपलं दूध थोडंसं आटत आलेलं आहे. अजून आपल्याला 10-12 मिनिट लागतील. बघा, जवळपास 10 मिनिट झालेले आहेत. दूध आपलं एकदम आटत आलेलं आहे. एकदम आपल्याला खव्यासारखं घट्ट बनवून घ्यायचं आहे. अजून 5 ते 7 मिनिट आपल्याला लागतील. बघू शकता आपलं दूध चांगलं घट्ट झालेलं आहे. अजून आपल्याला 2 ते 3 मिनिट लागणार आहेत खवा बनण्यासाठी. बघा, अशा पद्धतीने आपला खवा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण उरलेलं अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. या ठिकाणी मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. तर यातलंच आपल्याला दूध थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि स्लरी तयार करायची आहे.
आपल्याला याच्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि कस्टर्ड पावडरने आपल्या आईस्क्रीमला छान रंग येणार आहे आणि घट्टपणा देखील येणार आहे, त्यामुळे कस्टर्ड पावडर वापरायचं. तुम्ही जर उपवासासाठी आईस्क्रीम बनवत असाल तर कस्टर्ड पावडर वापरू नका, यामध्ये कॉर्नफ्लॉवर असतं. दूध आपलं उकळलेलं आहे, यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊया. आता साखर टाकल्यानंतर आपल्याला दुधाला 2 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला जसं गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर वापरू शकता. आता यामध्ये आपण अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घेऊया. आता यामध्ये आपण कस्टर्ड पावडरची स्लरी टाकून घेऊया. बघू शकता आपल्या दुधाला छान घट्टपणा आलेला आहे. आता या स्टेजवरती आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आता हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आईस्क्रीमचं मिक्सचर पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. आता यामध्येच आपल्याला दूध आटून घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि हे आता मिक्सरला ग्राइंड घेऊया. बघा, अशा प्रकारे आईस्क्रीमचं मिक्सचर पूर्ण तयार करून दिलेलं आहे. आता आपण एखाद्या डब्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही एखाद्या स्टीलच्या किंवा मग प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता.